नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतातील आपलं पीक चांगलं यावं, निरोगी राहावं आणि चांगलं उत्पन्न यावं यासाठी खत, पाणी, मेहनत याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोग व्यवस्थापन आहे. पिकांमध्ये होणाऱ्या बुरशीजन्य रोगाचा फटका जर वेळेत थांबवला नाही तर संपूर्ण पिकाचं नुकसान होऊ शकतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा दोन महत्त्वाच्या बुरशीनाशकाविषयी चर्चा करणार आहोत. या दोन्ही औषधाचा वापर शेतकरी मोठ्या प्रमाणात करतात, पण नेहमी प्रश्न पडतो की यातील फरक काय, कोणतं औषध कधी वापरावं आणि याचा फायदा नेमका आहे तरी काय? या व्हिडिओच्या माध्यमातून क्रिस्टल कंपनीच्या बाविस्टिन आणि blue copper या बुरशीनाशकाची वैशिष्ट्य, कार्यपद्धती, वापरण्याची योग्य वेळ, डोस आणि त्यातून मिळणारे फायदे अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. शेवटी तुम्हाला स्वतःला ठरवता येईल की तुमच्या पिकासाठी कोणतं औषध योग्य आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून एकही महत्त्वाची माहिती चुकणार नाही. जर तुम्ही अजून आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर करा, जेणेकरून नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ तुमच्या जवळ पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा बाविस्टिन बुरशीनाशक म्हणजे काय ते सोप्या भाषेत सांगतो. crystal bavistin एक सिस्टमॅटिक fungicide आहे, म्हणजेच ते वनस्पतींच्या ऊतींमध्ये शोषले जाते आणि आतून संरक्षण देते. याची ट्रान्सलॅमिनार क्रिया असल्यामुळे पानांच्या वरच्या बाजूपासून खालच्या बाजूपर्यंत संरक्षण मिळते. हे औषध प्रतिबंधक व उपचारात्मक अशा दोन्ही प्रकारचे कार्य करते, म्हणजेच ते प्रिव्हेंटिव्ह म्हणून सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता मित्रांनो, क्रिस्टल blue copper म्हणजे काय ते बघूया. crystal blue copper हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम कॉन्टॅक्ट fungicide आहे व बॅक्टेरियासाइड आहे, म्हणजेच ते थेट पानांच्या व खोडांच्या पृष्ठभागावर कार्य करते. यातील कॉपर फॉर्म्युलेशन वनस्पतींवर एक संरक्षणात्मक थर तयार करते, ज्यामुळे रोगकारक बुरशी आणि जीवाणूंना आत प्रवेश करता येत नाही. यानंतर मित्रांनो, आपण या दोन्ही बुरशीनाशकाची मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत ते पाहूया. तर पहिल्यांदा आपण बाविस्टीनची काही वैशिष्ट्ये पाहूया. दीर्घकाळ टिकणारे सिस्टमॅटिक fungicide आहे. लीफ स्पॉट, ब्लाईट, रस्ट यांसारख्या रोगांवर नियंत्रण मिळवते. वनस्पतींमध्ये त्वरित शोषले जाते आणि रोगजंतू रोखून पिकांची निरोगी वाढ घडवते. आता ब्लू कॉपरची वैशिष्ट्ये काय आहे? तर संपर्क fungicide प्रतिबंधक क्रिया असलेली ही एक बुरशीनाशक. बुरशी व जीवाणूंवर दुहेरी संरक्षण करते. सूक्ष्म कणांच्या रचनेमुळे उत्तम कव्हरेज मिळते. पिकांवर संरक्षणात्मक फिल्म तयार होते. खाद्य पिकांवर वापरण्यास सुरक्षित आहे. किफायतीदार व प्रभावी रोग नियंत्रण साधन हे असे बुरशीनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण बुरशीनाशकामध्ये घटक कोणते आहेत ते पाहूया. बाविस्टीनमध्ये carbendazim 50% WP फॉर्म्युलेशनमध्ये येते, तर ब्ल्यू कॉपरमध्ये copper oxychloride 50% WP फॉर्म्युलेशनमध्ये येते. तर ही झाले घटक. आता याचा डोस कसा घेतात ते बघूया. बाविस्टिन फवारणीसाठी 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि जर 15 लिटर पंपासाठी 15 ग्रॅम वापरावे. मित्रांनो, हे ड्रीपसाठी योग्य नाही, फक्त फवारण्यासाठी वापरावे. नेहमी रोगाचे लक्षण दिसण्यापूर्वी फवारणी केल्यास जास्त चांगले परिणाम येतात. आता ब्लू कॉपरचा डोस काय? तर फवारणीसाठी प्रति लिटर पाण्यात 2 ते 3 ग्रॅम मिसळावे. 15 लिटर पंपासाठी 30 ते 45 ग्रॅम. ड्रीपसाठी जर हे औषध लागू होत नाही, कारण ते कॉन्टॅक्ट fungicide आहे. नेहमी सकाळी किंवा संध्याकाळी थंड हवेत फवारणी करावी. दुपारच्या उन्हात फवारणी टाळावी, जेणेकरून चांगले रिझल्ट यावे यासाठी. तर मित्रांनो, आता ही बुरशीनाशकं कोणत्या पिकासाठी वापरतात? तर जवळपास सर्व पिकांसाठी वापरू शकता, जसं की ऊस, आले, भाजीपाला, फळबागा, फुलबागा. वापरताना पिकाची अवस्था नक्की बघून फवारणी करावी. हे दोन्ही बुरशीनाशके ॲसिडिक फॉर्म्युलेशन सोबत मिक्स करू नका. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज दोन बुरशीनाशकांमधला फरक आणि त्याचे फायदे सविस्तर पाहिले. आता तुम्ही तुमच्या पिकासाठी योग्य औषधाची निवड करू शकता आणि रोगांपासून सुरक्षित ठेवू शकता. लक्षात ठेवा, योग्य औषध योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात वापरलं तर पिकाचं उत्पादन आणि गुणवत्ता वाढते. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि शेतीविषयक आणखी उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नवीन माहितीसह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा आणि शेतीत प्रगती करत राहा. धन्यवाद मित्रांनो.